आज करमाळा तहसील आहे नेमकं कशा संदर्भात आपण निवेदन दिलेलं आहे करमाळा तहसीलमध्ये निवेदन देण्यासाठी आम्ही आलो होतो की करमाळा तालुक्यामध्ये ग्रामीण भागातल्या अनेक गावामध्ये तसेच शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण म्हणजे शासकीय जागेवरती अतिक्रमण करून छोटी मोठी बांधकामं करणं आणि त्या जागा बळकावणं असं मोठ्या प्रमाणात चाललं होऊ असून शासकीय लेवलवरून याच्यावरती कारवाई सुरू झालेली आहे पण स्थानिक लेवललाही प्रशासकीय यंत्रणेने याच्यावरती कडकात कडक कारवाई करून हे सगळं हटवण्यात यावं यासाठी एक निवेदन दिलेलं आहे तसेच आज संपूर्ण भारतभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशी नागरिकांचं वास्तत्व दिसून येत आहे तसेच काल बार्शीमध्ये तेरा बांगलादेशी नागरिक सापडलेले आहेत तसेच मोठ्या प्रमाणामध्ये करमाळा शहर आणि तालुक्यामध्ये हे बांगलादेशी नागरिकांचं वास्तव्य आहे तर यांना शोधून यांच्यावरती कात कडक कडक कारवाई करण्यात यावी तसेच तहसील कार्यालयातील काही अधिकाऱ्यांनी ठरवून या लोकांना इथलं नागरिकत्व म्हणजे आधार कार्ड असेल रेशन कार्ड असेल असं देण्याचं काम केलं आहे आमचं असं मत आहे की या नागरिकांना पकडून ताबडतोब यांच्यावरती कारवाई करावी तसेच यांना ज्यांनी कुणी इथलं कागद देण्यासाठी सहकार्य केलं यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि गुन्हा दाखल करून यांच्यावरती कडकात कडक कर, कारवाई कर, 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 करण्यात यावी तसेच करमाळा शहर या ठिकाणी मोकाट जनावरांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे त्यामुळं शाळेतील लहान लहान विद्यार्थी सायकलवरती शाळेमध्ये येत असतात तर या जनावरांची रस्त्यावरती धुमाकूळ घडत असताना या सायकलच्या विद्यार्थ्यांना धडकत आहेत काही महिलांना रस्त्यानं चालताना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो या तर काही जनावरं धडकून जखमी होत आहेत ज्यावेळेस ही घटना घडते त्यावेळेस ही जनावर माझं असं म्हणायलाही कोणी समोर येत नाही पण जेव्हा ही जनावरांवरती उपचार करून आम्ही गोशाळेमध्ये नेऊन सोडतो त्यावेळेस ही जनावर माझं म्हणण्यासाठी सगळे लोक त्या ठिकाणी हजर होत आहेत तर आमचं असं मत आहे की नगरपालिका आणि ह्या प्रशासकीय व्यवस्थेने ही फिरस्ती असणारी किंवा मोकाट फिरणारी सर्व जनावरं एकत्र करून ही पांजरपूर गोशाळेमध्ये सोडण्यात यावीत आणि ज्यावेळेस सुटतील त्यावेळेस हे माझी मंदर येणार आहेत त्यांच्यावरती कारवाई करावी तीन प्रकारांचं म्हणणं आहे आज सकाळी संजय राऊत शिवसेनेचे संजय राऊत यांची पथका परिषद झाली त्या पत्र परिषदेमध्ये प्रकारे आता आपण बांगलादेशांचा मुद्दा उचलला त्याच्यावर त्यांनी भाष्य करताना सांगितलं की जर हे महाराष्ट्रामध्ये सापडत असते तर हे सध्याच्या सरकारचं केल्युअर आहे हे जे एका सरकारचं असं म्हणता येत नाही ते खूप कालावधीपासून म्हणजे असं म्हणेल की जसं ये, की एन आर सी सारख्या कायद्यामध्ये एकोणीसशे एकाहत्तरनंतर भारतामध्ये या लोकांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये संख्या आलेल्या आहे त्यानंतर जाणून बुजून इथल्या काही सरकारने किंवा इथल्या प्रशासकीय यंत्रणेने शासकीय यंत्रणेने असतील किंवा मंत्रालयाच्या म्हणजे आपण म्हणतो की शासकीय व्यवस्थेने सुद्धा प्रशासकीय सुद्धा या सगळ्या गोष्टीला काही हव्यासापोटी असेल किंवा काही गोष्टीपुटी असतील किंवा काही सहकार्य करण्यापुटी या सगळ्या गोष्टींना यांना नागरिक देण्यासाठी खूप प्राधान्य प्राधान्य दिलं गेलं आणि या लोकांना इथलं नागरिक देण्यात प्राबल्य दिलं गेलं गंभीर आरोप गंभीर आरोप नाही हा आरोप गंभीर नाही हा मध्ये आहे तुम्ही चेक केलं म्हणजे एखाद्या आधार कार्ड काढणाऱ्या व्यक्तीच्या समोर तुम्ही जाऊन बसलात तर त्या व्यक्तीला पूर्वी याच कार्यालयातून ओ टी पी दिला जायचा प्लीज गंभीर आरोप नाही ते वास्तव समोर मांडतो या तर याच ही तुम्ही या ठिकाणाहून हे आधार कार्ड किंवा तत्सम का कागदरी कशी दिली गेली आज जर तुम्ही आधार कार्ड सामान्य व्यक्ती काढायला गेला तर तुम्ही अनेक प्रकारचे पुरावे मागता मग या लोकांना कुठलाच प्रवाध तुम्ही रेशन कार्ड देखील उल्लेख केला आधार कार्डचा उल्लेख केलाय निवेदन देत असताना काही सस्पेक्ट किंवा काही संशयित आधार कार्ड किंवा रेशन कार्ड असे तुमच्याकडे आहेत का प्रशासनाने विचारपूस केली त्यांना तसे द्यायला तयार आणि असतील तर आता का दिले नाही नाही त्याची अगोदर शासनाने जर ह्याचा डाटा शासनावर तुम्हीच दिलं या तर डाटा तुमच्याकडेच मिळेल ना तो आम्हाला कसा देगता तुम्हीच अव तयार करा आणि ज्यावेळेस तुम्ही असं नाही म्हणाल त्यावेळी आम्ही तयार द्यायला लागेल उजव्या विचारसरणीचं हिंदुत्ववादी सरकार देशात राज्यात सत्यता असताना तुमच्यासारख्या संलग्न संघटना संस्थांना जर रस्त्यावर उतरावं लागत असेल निवेदन आंदोलनं करावे लागत असतील ग्रह खात्याचं सरकारचा अपयश नाही गृह खात्याचा सरकारचा अपयश नाही सरकारपर्यंत ह्या गोष्टी पोहोचवणं ग्रह खात्यापर्यंत ह्या गोष्टी पोहोचवणं हे आमचं कर्तव्य आहे आणि त्याच्यावरती सरकार सरकारच्या गुप्त एजन्सीद्वारे सरकारची यंत्रणा असते सर्व माहिती असते सरकारला माहिती पोहोचत नाही हे देखील अपयश आहे असं वाटत नाही सरकारच्या गुप्त यंत्रणे हे सगळ्या माहितीला सुरुवात झालेलीच आहे पण सरकारच प्रत्येक स्तरापर्यंत पोहोचण्यापेक्षा स्थानिक लेवलच्या नागरिकांना जर याच्याकडे सजगतेने बघितलं तर हे अधिक काम करण्यासाठी शासनाला किंवा ग्रह खात्याला सोपंच आहे सध्या प्रति जनावर माझ्या अंदाजे पस्तीस रुपयाच्या आसपास पस्तीस ते पन्नास रुपयाच्या आसपास काहीतरी खर्च केला जातो दररोजचा काहीतरी बरोबर मग त्या तसं जरी असेल तरी आज अद्याप मोकट जनावर फिरतायत काय कारण नाही ज्या लोकांचीही मोकट जनावर आहेत त्यांचा साधा साधा सविषय आहे की कुठल्याही प्रकारचं न सांभाळता सांभाळणार दुसरा आणि धार माझ्याकडे धार देऊन देणार हा जो फॅक्टर झाला या कारण फुकाट जगून येते आहे आणि माझ्याकडे धार देते या दूध देते या तर या फक्त मुळे हे लोक जावर मोकड सोडतायत हे जावर पकडून द्या आपाप मार्क समोर दिल ना आणि मग हे माल तुम्ही कारवाई करा आमचं इतकं स्पष्ट मत ना धार्मिक अतिक्रमणाच्या बाबतीत विशिष्ट धर्माचे अतिक्रमण का सगळ्या धर्माचे अतिक्रमण काढले पाहिजे असं विशिष्ट धर्माचा उल्लेख विशिष्ट धर्माचा केलाय अतिक्रमणणाला विरुद्ध आहे का विशिष्ट धर्माला विरोध आहे कुठल्या विरोध नाही जे अतिक्रमण केलेलं आहे ते आमचं सगळ्या धर्माचा अतिक्रमण आमचं कुठल्या कारण उल्लेख विशिष्ट धर्माचा आहे अजीब बात समजण्यासारखं शासकीय जागेवर ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केले काढण्यात केलं